नमस्कार. आजपासून पुढील 3 दिवसात महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे वर्षाअखेरीसह राज्यामध्ये अवकाळी पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळणार आहे. तसेच जोरदार पावसासह काही ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात 26 ते 28 डिसेंबरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर 27 डिसेंबरला वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारासुद्धा देण्यात आलेला आहे. सध्या राज्यातील थंडी कमी झाली असून कमाल आणि किमान तापमानामध्ये 2 ते 4 अंशांनी वाढ होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अवकाळी पाऊस पडणार. प्रामुख्याने यामधील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर तसेच पुणे, नगर, जालना, परभणी आणि बीड या जिल्ह्यात हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. तर याच दरम्यान दररोज सकाळच्या वेळी दाट धुके पडणार असल्याची माहिती आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.